Hirkani News, भांडाफोड न्यूज मिडीया व अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाच्या वतीनं सामाजिक अनोख्या उपक्रमाने पत्रकार दिन साजरा. जागतिक मराठी पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भारतीय संविधानिक लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांना सदिच्छा देताना डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर म्हणाले, आज दिनांक 6 जानेवारी 2024. आजच्याच दिवशी 1832 साली आदरणीय बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केलं. तो दिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. आज 192व्या वर्षात मराठी वृत्तपत्रसृष्टी पदार्पण करीत आहे. गेली 5 वर्ष मराठी वृत्तपत्रसृष्टीसाठी आणि त्यात काम करणाऱ्या पत्रकार व पत्रकारितेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय वेदनादायी असे राहिले आहेत आणि त्यामुळेच खरे तर आजचा पत्रकार दिन हा विचार करायला लावणार आहे. कोरोना कालावधीत जे पत्रकार व पत्रकारितेतर कर्मचारी कोरोनामुळे मृत्युमुखी पडले व हजारो कर्मचारी व वृत्तपत्रसृष्टीवर आघात झाला आहे, नोकऱ्या गमवाव्या लागल्या आहेत, अशा प्रती संवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर मराठी वृत्तपत्रसृष्टीची आजची स्थिती भयावह आहे. अशा परिस्थितीत पत्रकार दिनाच्या केवळ तोंड देखल्या सदिच्छा देऊन चालणार नाही, तर या परिस्थितीमुळे ज्यांचे कुटुंब उघड्यावर पडले आहे, ज्यांना नोकरी गमवावी लागली आहे, त्यांचे पुनर्वसन कसं करता येईल हे आपल्याला पाहावं लागेल. तरच मराठी वृत्तपत्रसृष्टी एकमेकांच्या सुखदुःखात बरोबर आहे असं म्हणता येईल. तर ज्येष्ठ पत्रकार माननीय बबनराव जामदार व माननीय राजू पाटील कर्नाटक यांनी विचार मांडताना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची ही अवस्था भयावह आहे. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीच्या वतीनं आम्ही कोरोनामुळे निधन झालेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना सहाय्य केलं आहे. अर्थात ते आमचे कर्तव्यच होतं व आहे. अर्थात सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो नाहीच हे वास्तव्य आहे. तर संघटना अध्यक्ष कलाश्री डॉक्टर गणेश वायकर यांनी मनोगत व्यक्त करताना वेदनादायी 5 वर्ष संपून आता नव्या उमेदीने नव्या वर्षात पदार्पण करीत आहोत. त्यामुळे आपण सकारात्मक पद्धतीनं या गोष्टीकडे पाहावं व सामाजिक भान ठेवून समाजाला न्याय व नवी दिशा संविधानिक ज्ञानाचा चौथ्या स्तंभाला अनुसरून करावा. तसेच राजकीय लोकांनी मीडियाला बिकाऊ मीडिया बनवून खऱ्या पत्रकारितेपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि काही पत्रकार चॅनल त्याचे बळी पडत आहेत.
पत्रकारितेत जागृती येण्याची गरज आहे आणि आपण समाजाचं देणं लागतो असे सांगितलं. यासाठी आज हिरकणी मीडिया सांगली जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मिरज माधवनगर बायपास रोड लगतच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकवस्तीत फळे व खाऊ वाटप करून माणसातील माणुसकी जागृत ठेवली. सदर पत्रकार दिनाचं संयोजन हिरकणी मीडिया परिवाराचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय राजेंद्र पाटील, जिल्हा प्रतिनिधी जनाब युनुस बागवान, शहर व ग्रामीण प्रतिनिधी जनाब नजीरभाई शेख, ग्रामीण पत्रकार माननीय दिलीप बनसोडे, पत्रकार माननीय महेशजी वैद्य यांनी केलं. सदर पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय बहुजन शासकीय शिक्षक कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विजयकुमार कांबळे सर, कास्ट्राईब शिक्षक कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक संतोषजी कदम, साई सिद्धी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक प्रमोद कुमार माने, तिरंगा न्यूज मीडिया संपादकीय संस्थापक अध्यक्ष जनाब सलीमभाई अत्तार, तमदलगे न्यूज नेटवर्कचे संपादक माननीय विवेक कांबळे, मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय विक्कीजी रजपूत, सुरेश चव्हाण, कराटे असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मास्टर सुरेशजी चव्हाण, बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय लहरीदासजी कांबळे, साई लॅबोरेटरी संचालक माननीय शिवानंद वाघमारे, रिपाईचे माननीय नंदकुमार कांबळे, सांगली जुन्या भाजी मार्केट अध्यक्ष जनाब मुसाभाई सय्यद आदी संघटना सदस्य शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शेवटी जनाब युनुस बागवान यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. गौतम प्रज्ञा सूर्य सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.